की सर्व राज्यांमध्ये ज्या सरकारी सेवा ज्या आहेत त्या सरकारी सेवा येणाऱ्या काळामध्ये आपण जाणता की यामध्ये पारदर्शकता आली पाहिजे. या दृष्टिकोनातून देवेंद्रजी जेव्हा दोन हजार चौदापासून दोन हजार या आजपर्यंत सातत्याने त्याचा प्रयत्न करतायत आणि या सर्व गोष्टींमध्ये तहसीलदार कार्यालय असेल किंवा सरकारी जेवढी कार्यालय आहेत की ज्या ठिकाणी दाखले दिले जातात किंवा या सगळ्या गोष्टीमध्ये विलंब जो केला जातो, आज आपल्याला माहिती आहे की हे पूर्णच्या पूर्ण महाराष्ट्र किंवा देशामध्ये सर्व ठिकाणी डिजिटलायझेशन मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. त्यामुळे डिजिटलायझेशन झालेल्या याचा फायदा हा सामान्य नागरिकांना झाला पाहिजे या दृष्टिकोनातून हे सर्वच्या सर्व दाखले जे आहेत ते व्हॉट्सअपच्या माध्यमातून देण्याचा निर्णय हा या सरकारच्या माध्यमातून केला गेलेला आहे. सेवा क्षेत्रांमध्ये अतिशय चांगलं काम उभं राहिलं पाहिजे आणि नागरिकांची जास्तीत जास्त सेवा ही नागरिकांना उपलब्ध झाली पाहिजे म्हणून सरकार कटिबद्ध आहे आणि सरकार त्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या पद्धतीने डिजिटायझेशन पद्धतीने किंवा जास्तीत जास्त लोकांना कमीत कमी या सगळ्या व्यवस्थेमधून कमीत कमी त्रास कसा होईल या दृष्टिकोनातला प्रयत्न हा सरकारच्या माध्यमातून केला जातो आहे.